जाऊयात विधानसभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील बोलतायत.
चर्चा चालू नाही करतो. अध्यक्ष महोदय, हे सार्वभौम सभागृह आहे आणि म्हणजे सार्वभौम सभागृहाकडे आता लाखो महाराष्ट्रातल्या आलेल्या जनतेचं लक्ष आहे, आपण काय भूमिका घेणार आहोत. खरं म्हणजे आम्ही एकच अपेक्षा अध्यक्ष महोदय व्यक्त केली होती की एका ओळीचा ठराव आणा आणि आम्ही मराठा समाजाला आरक्षण देतो असा ठराव ही सभागृह करते. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची एक भूमिका मांडायला पाहिजे होती. राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर अध्यक्ष महोदय संपकऱ्यांची शिष्टमंडळाची चर्चा झाली, ती चर्चा सुरू आहे अध्यक्ष महोदय.
देतो, हे झालं का देतो.
अध्यक्ष महोदय, ती चर्चा सुरू आहे. म्हणून सभागृहाचं कामकाज सुरू करण्यापूर्वी सभागृहाचं कामकाज सुरू करण्यापूर्वी अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत ज्या संपकऱ्यांची त्या मोर्चेकरांची काय चर्चा झाली, सरकारची काय भूमिका आहे, एकदा या सभागृहाला कळू द्यावी अध्यक्ष महोदय, आणि ते एकदा आम्हाला सभागृहाला कळाली.
तुम्ही आता त्या प्रस्तावाचा विषय काढला दोनशे त्र्याण्णवच्या, त्यांनी तो मांडला.
प्रस्ताव बोला नाही, प्रस्ताव बोललो नाही मी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय नाही, प्रस्तावाचा बोललो नाही आम्ही.
तुम्ही
अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये अगोदर स्थगन प्रस्ताव दिला होता, स्थगन प्रस्ताव दिलेला अध्यक्ष महोदय आपण तपासून पहा, आणि त्या प्रस्तावाने बोलतो अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या संदर्भात नाही, स्थगन प्रस्ताव आम्ही दिलेला आहे त्याबद्दल बोलतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की शासनानं या बाबतीमध्ये या संबंधी काय चर्चा झाली, शासनाची काय भूमिका आहे, इथं सभागृहात निवेदन करावं अध्यक्ष महोदय. म्हणून आम्ही त्या प्रकारची
शासन निवेदन काय करेल करेल शासन शासन थोडा निवेदन करेल.
ते उद्या अगोदर नाही अध्यक्ष महोदय.
जे आपण गेलो, मला मला नाही नाही आपण पुढे गेलो, सगळे प्रस्ताव आपण नाकारलेत. हा, आता आता आपण पुढे गेलो. नाही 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 हा हा नाही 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 देतो तो देतो तो त्यांनी त्यांनी साहेब मगापासून हात वर केला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी भूमिका मांडली.
हा,
अध्यक्ष महोदय, मगाशी मी सुद्धा हे सभागृहात म्हटलं, सभागृहात आपण साहेब नव्हतात त्यावेळेला आम्ही म्हटलं कालपासून दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे, या विषयावर ह्या बाजूच्या आणि त्या बाजूच्या दोन्ही सदनाच्या सदस्यांच्या भावना त्याच आहेत. अध्यक्ष महोदय, भावना इथला काही वेगळ्या नाही आहेत आमच्या आणि तिकडच्या. मी आपल्याला हीच विनंती केली की या विषयावर अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रातून सर्व ठिकाणून सर्व दूर मराठा समाजाचा इतका मोठा आक्रोश आणि त्यांच्या भावना सदनापर्यंत पोहोचला, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला. अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयांवर ना या सदनामध्ये चर्चा व्हावी. अध्यक्ष महोदय, सरकारने निवेदन द्यावं. एकच मागणी सगळ्यांची आरक्षण आहे, त्याला दोघांचंही समर्थन आहे आणि अध्यक्ष महोदय त्याची चर्चा करा. हे मगाशी मी म्हटलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय.
विषय पत्रिकेवर दोनशे त्र्याण्णवचा आपला प्रस्ताव आहे, परंतु आज स्वर्गीय इंदिरा गांधींच्या त्यांचाही प्रस्ताव आहे आणि म्हणून विरोधी पक्षनेत्यांनी अशी विनंती केली होती की मोर्चाच्या नंतर जे सभागृह चालू होईल त्यावेळेला आपण तो प्रस्ताव घ्यावा, थोडंसं कामकाज करून आपण घेऊ असं म्हटलं. हा, परंतु एक शोक प्रस्ताव पण आहे, त्याच्यानंतर तो होईल आणि म्हणून आता त्यांनी तोच मुद्दा पुन्हा उपस्थित केला, आपण मगाशी तोच मुद्दा उपस्थित केला आणि म्हणून आता स्वर्गीय इंदिरा गांधीच्या संबंधातला जो प्रस्ताव आहे अभिनंदनाचा, तो आपल्याला त्यांच्या शताब्दीचा तो आपल्याला आधी घ्यायचा आहे आणि नंतर पुढील काम आपण घेणार आहोत. देतो नाही, येऊ द्या ना, येऊ द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी इथं एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही दोन्ही बाजूच्या सन्माननीय सभा सभासदांनी आज जो लाखोंचा मुकमोर्चा महाराष्ट्राच्या मराठा सकल समाजाने काढलेला आहे मुंबईत, आणि मुंबईत न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा मोर्चा निघाला. आम्ही पण काही सन्मान्य सदस्य तिथं गेलो होतो त्या बाजू ह्या बाजूचे. अध्यक्ष महोदय, त्या मोर्चामध्ये ते सरळ आम्हाला सांगत होते की आता तुम्ही लोक चर्चा करायचं बंद करा. त्यांच्या मागण्या ज्या आहेत अध्यक्ष महोदय, त्याच्यातल्या मागण्या आता मुख्यमंत्र्यांना दिली, त्याची कॉपी विरोधी पक्ष नेत्यांना दिली. आता जे जे होते पंधरा त्यांच्या मागण्या, ते म्हणले की आता आमचा अंत पाहू नका, आता आमची सहनशीलता संपलेली आहे. आता मुली अध्यक्ष महोदय, बारा वर्षाच्या, चौदा वर्षाच्या, अठरा वर्षाच्या, बावीस वर्षाच्या मुली एवढं पोटतिडकीनं तिथं स्वतःची भूमिका मांडण्याचं काम करतायत. आणि ह्याच्यामध्ये पुन्हा ठीक आहे, चर्चा करण्याचा अधिकार आशिष शेलार साहेबांना, सत्ताधारी पक्षाला, सर्वांनाच आहे, परंतु त्याच्यात चर्चा करण्यासारखं अध्यक्ष महोदय काही नाहीच आहे. जर सकाळी विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलं एका ओळीचा ठराव करा, आरक्षण त्या ठिकाणी देऊन टाका, त्यांचं म्हणणं हे की आजपर्यंत ज्यांना बावन्न टक्के आरक्षण
चांगली बातमी घेऊन येतील. आणि तुम्ही आजपर्यंत जे काही कष्ट केले, समाजासाठी धडपडलात, त्याचं खऱ्या अर्थाने सार्थक होणार आहे.
माझ्या मराठा बंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत सत्तावन्न मोर्चे झाले, आज अठ्ठावन्नवा आहे. मुख्यमंत्री महोदयांना एकच आशा आहे की आपल्या कोपर्डीच्या बहिणीला निदान तिच्या होणाऱ्या अत्याचारांना तरी त्यांनी जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि जर जमत नसेल तर त्या आरोपींना आमच्याकडे सोपवा. काय करायचं ते आम्ही बघू. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
एक.
हे कुणाला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यावर त्यांची जी मागणी आहे अध्यक्ष महोदय, तिथं कुणी ते सगळे राजकीय जोडे त्यांनी बाजूला ठेवले होते.
पण मुख्य मुख्यमंत्री
आम्ही कुणी पण व्यासपीठावर तिथं गेलो नाही, भाजपाचे गेले नाही, शिवसेनेचे गेले नाही, राष्ट्रवादीचे गेले नाही, काँग्रेसचे गेले नाही, इतर कुणी गेले नाही.
नाही, मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री म्हणले आम्ही येतो थोड्या वेळामध्ये, बाकीचं काम
परत नाही, मुख्यमंत्री येईपर्यंत सभागृह बंद ठेवा, हा महत्वाचा विषय.
नाही नाही कशासाठी
सोळा लाखो लोक आलेले आहेत अध्यक्ष महोदय.
कशासाठी बाकीचं काय
आज संपूर्ण राज्याच्या बारा कोटी जनतेचं लक्ष आहे की बाबा याच्यामध्ये काय झालं पाहिजे.
महाराज, अध्यक्ष महाराज, सन्माननीय विरोधी पक्षनेते आणि सन्माननीय अजितदादा यांनी जी मागणी केली की एक कोळीचा ठराव करा आणि करा, अहो ते तर आपण विधेयक पारित केलंय, ते कोर्टात चॅलेंज झालंय, पुन्हा आपण त्यात काय करणार? मग एवढा तुमचा अभ्यास नाही. आपण जे म्हणता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, या विषयामध्ये आपण इथे विधेयक पारित केलं, एकमताने केलं, त्यानंतर ते चॅलेंज झालं आणि तिथे आपण ते करतो. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी या बाजूचं सरकारचं मत सुद्धा तेच आहे जे आपले क्रमांक एक क्रमांक बोलतो ना, आता बोलतो पुढचं, पुढचे जे मुद्दे आहेत अध्यक्ष महाराज, पुढचे जे मुद्दे आहेत त्या विषयामध्ये जी चर्चा झाली, जे मुख्यमंत्री महोदय म्हणाले त्यावेळी सगळे सन्माननीय सदस्य हजर होते. त्यानंतर मुख्यमंत्री महोदय त्या मोर्चाला जे इथे नेतृत्व करत होते त्यांना परत पाठवणं, त्यांना तिथे समजावणं यासाठी करून ते येत आहेत. मग तो पण लक्षवेधी घ्या, त्या भावनेवर सहमत आहोत. आपण लक्षवेधी घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज. ते सीएम सांगतायत.
नाही, जरा जागेवर सन्मान्य सदस्यांनी जागेवर बसावं, सन्मान्य सदस्यांनी जागेवर बसावं. मी सन्मान्य सदस्य मी दहा मिनिटांसाठी.